सर्वात मोठी बातमी राधानगरी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शिवसेना युबीटी लढवण्याच्या तयारीत आहे. जागावाटपात शिवसेनेला युबीटी ही जागा जाण्याची शक्यता असल्या इच्छुकांची तुडुंब गर्दी या मतदारसंघात आहे. दोन इच्छुकांनी महायुतीला रामराम ठोकत उमेदवारीसाठी महाविकास आघाडीचे उंबरे झिजवण्यास सुरुवात केली आहे. माजी आमदारांनी महायुतीच्या नेत्यांना न दुखावता शिवसेनेची उमेदवारी मिळवण्यासाठी कोल्हापूर, मुंबई अशा मॅरेथॉन बैठका सुरू ठेवल्या आहेत. मात्र उपऱ्याऐवजी निष्ठावंतांना बळ द्यावे अशी मानसिकता राधानगरीतील शिवसैनिकांची आहे. शिवाय महाविकास आघाडीतील राहुल देसाई, ए वाय पाटील आणि माजी आमदार के पी पाटील हे परस्पर आपल्या उमेदवारीची घोषणा करत असल्याने शिवसैनिकांमध्ये अस्वस्थ आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर निष्ठावंतांना बळ न दिल्यास राधानगरीत ठाकरे गटामध्ये पुन्हा भूकंप होण्याची शक्यता आहे.